देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सेमीफायनल एक पळतोय, लढत चालू आहे. कुठला आदत पहिल्यांदा फायनल साठी पात्र ठरतोय. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत चालवली. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त कुणी केला? गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. एकूण पाच गाड्या. ही गाडी बाद झाली, पाच गाड्यात लढत आहे. पडेल्या कडेला गाडी पळते. रायफल आणि लाडूची गाडी. गाडीचा ड्रायव्हर आहे म्हातारा ड्रायव्हर रामू सोडीकर. अतिशय सुंदर. मोड गाड्या सुटल्या. पाचला माऊली बंधू वडूज आणि सहाला प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर. हा या मैदानातला सेमी तीन पळतोय. बघा लढत चालू आहे. दोन गाड्या बाद झाल्या आणि चार गाड्यात लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत आहे. पड्याल ढोकमोडकर आहेत आणि त्यांना लढत आड्याल द्यायला भंडारलीकर आहे.
अलीकडे होता दिलबर आणि
सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चालवली. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशा दोन गाड्यात लढत आहे. आड्याल व्यापूरकर आणि पड्याल दरुजकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व आहे. सुटला सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये या ठिकाणी लढत चालवली. ही गाडी बाद झाली आणि चार गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत आहे. इकडे आड्याला एक नंबर तासावरती अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. दोन गाड्यात लढत चालवली. इकडे आड्याल गुरसाळकर आणि पड्याल विरकरवाडीकर दोघात लढत आहे. आड्याल मामा ड्रायव्हर आणि पड्याल अमर ड्रायव्हर. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये सुटल्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात पळतोय. सुंदर असं शिस्तीचं मैदान आणि या शिस्तीच्या मैदानातला सेमी सात आहे. सुंदर गाड्या पळतात. आड्याल वादळ गाणा पळतोय आणि पड्याल लक्ष्मण पळतोय. दोघात लढत चालवली. कोण होतोय फायनलला पात्र? आड्याल गाणाभाऊ आणि पड्याल लक्ष्मण. काटा किर्र लढत. जिता अन्याय गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र?
एकानं फडा टाकला आणि एक सुटला.
गाड्या सुटल्या.
फायनलचा फेरा सुटला. श्री सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला गुरसाळकरांचा भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय? एक नंबरचा मानकरी. पड्याळ पोलीस आहे, आड्याळ रामा आहे, इकडे लाडू आहे. अतिशय सुंदर.
On my body, I'm an icon, man. Damn, my girl about a ten. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.